रामकृष्ण हरी मित्रांनो, राम राम. अमोल भाऊ, राम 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 राम. हे आमचे आलेत माऊली चायवाले.
त्याला फेमस करा.
माऊली, माऊली गुळाचा चाय आहे. चायवाले पंतप्रधान झालेले आहेत. आपण कमीत कमी नगरसेवक तरी व्हावं, आमची इच्छा आहे. <laughs> हा?
नको नको नको, आम्हाला काही नको.
नाही नाही, काहीतरी व्हा. चहावाला पंतप्रधान होऊ शकतो, ऑटो रिक्षावाला मु- मुख्यमंत्री होऊ शकतो. आपण गाडीवाले, आपण तर शंभर टक्के जिल्हा झडपीचे अध्यक्ष होणारच. <laughs> अय मित्रा, कस काय, बरं चाललंय का? अं? नसते मित्रांनो, काम करायचं, एन्जॉय करायचं. अजित दादा गेले, अजित दादाजवळ एवढा पैसा होता, एक रुपया सोबत नाही गेला. आपलं तर काय खरंय, आपलं तर चिलटाला उडून जातो ना आपण. तर मित्रांनो, जीवनामध्ये आहे तोवर आनंद घ्या, बाकी काय नाही. हा.
इकडे बाबा थोडं.
अरे कामाचा आनंद घ्यायचा, जे भेटेल ते चल द्यायचं, एन्जॉय करायचं. इंगळे मामा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा हा, काय सांगण्याचं का?
काही नाही नाही इथं.
बरं इंगळे मामा, तुम्हाला अजून मोठं किती व्हायचं? हा?
मोठं मोठं नाही व्हायचं.
नाही व्हायचं का? ओ दादा भाऊ, एक मिनिट, व्हिडिओ चालू. इकडे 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 या. ते काय ते माझ्या मित्राचा एक प्रश्न होतं, क्वेश्चन होतं ऑडियन्सचं. तुम्हाला मोठं किती व्हायचं मामा? ओ अजून मोठं व्हायचं नाही का तुम्हाला?
हो, आता काय मोठं होत आता?
आता नका का? बर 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 बरं चाललंय का?
ओके, चालले एक नंबर.
हा, एक नंबर. अय मित्रांनो, हे बघ, हे आमचे दादा दादा भाऊ, एक मिनिट, एक मिनिट. आ- आपल्या मित्रांना सांगा, जीवनात आनंदी राहायचं. सोबत काही जाणार आहे का?
काहीच नाही.
अजित दादाजवळ इतले हजार कोटी होते, काही गेले सगळं? हा, आपल्याजवळ काय हा? त्याच्यामुळे मित्रांनो, जीवनामध्ये आनंद घ्या, माऊली चहा घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.
चला मित्रांनो, तुम्ही पण या चहा घ्याल. ए बोल रे मित्राला, चहा बोल.
चहा घ्या या.
या मित्रांनो, काय नाही चालू आहे मित्रांनो, गाडी खाली चालू करणं होतं.
या मित्रांनो, चहा घ्यायला.
चायवाले आले मित्रांनो. चायवाले लोक पंतप्रधान झालेले आहेत, कोणी ऑटोवाले मुख्यमंत्री झालेले आहेत. आपण काय ना, आपण कष्ट करून आनंदात राहू. तुम्ही पण या चहा घ्याल मित्रांनो. धन्यवाद.